नमस्कार. नाशिक येथील गझलकार कविवर्य काशीनाथजी महाजन यांची रचना मी दयाराम वाघ, भडगाव, जिल्हा जळगाव गात आहे. रचना आहे, लावा नवे झाड प्रत्येकाने, लावा नवे झाड प्रत्येकाने. वृक्ष माझा गुरु तोची खरा संत, वृक्ष माझा गुरु तोची खरा संत, काढून उसंत भेटे त्यासी, काढून उसंत भेटे त्यासी, वृक्ष माझा गुरु तोची खरा संत. मोकळ्या मनाने वृक्षाशी बोलतो, मोकळ्या मनाने वृक्षाशी बोलतो, मनीचे सांगतो सुख दुःखे, मनीचे सांगतो सुख दुःखे, वृक्ष माझा गुरु तोची खरा संत, वृक्ष माझा गुरु तोची खरा संत. वात्सल्याचा सिंधू दयेचा सागर, वात्सल्याचा सिंधू दयेचा सागर, सुखाचे आगर वृक्ष माझा, सुखाचे आगर वृक्ष माझा, वृक्ष माझा गुरु तोची खरा संत, वृक्ष माझा गुरु तोची खरा संत. वृक्ष देतो छाया वस्त्रहीने साया, वृक्ष देतो छाया वस्त्रहीने साया, गोड पाणी प्याया शहाळ्याचे, गोड पाणी प्याया शहाळ्याचे, वृक्ष माझा गुरु तोची खरा संत, वृक्ष माझा गुरु तोची खरा संत. तोडा पाने फुले फळेही खावया, तोडा पाने फुले फळेही खावया, वृक्ष सदा द्याया आहे उभा, वृक्ष सदा द्याया आहे उभा, वृक्ष माझा गुरु तोची खरा संत, वृक्ष माझा गुरु तोची खरा संत. झेलून ऊन वृक्ष अंगावर, झेलून ऊन वृक्ष अंगावर, देई सुख कर सावली तो, देई सुख कर सावली तो. वृक्ष माझा गुरु तोची खरा संत. असे हे वृक्षाचे थोर उपकार, असे हे वृक्षाचे थोर उपकार, नाही पिठणार साता जन्मी, नाही फिटणार साता जन्मी. वृक्ष माझा गुरु तोची खरा संत. काशीनाथ म्हणे नको वृक्ष तोड, काशीनाथ म्हणे नको वृक्ष तोड, लावा नवे झाड प्रत्येकाने, लावा नवे झाड प्रत्येकाने. वृक्ष माझा गुरु तोची खरा संत. काढून उसंत भेटे त्यासी, काढून उसंत भेटे त्यासी. वृक्ष माझा गुरु तोची खरा संत. धन्यवाद.